बातमी पीओपी मूर्तींसंदर्भातली आहे. पीओपी मूर्तीवरून आता विधानसभेत लक्षवेधी मांडण्यात आली. तसंच पीओपी मूर्तींमुळे प्रदूषण होत नसल्याचा काहींचा दावा आहे. पंकजा मुंडेंनी या लक्षवेधीला उत्तर दिलंय. राज्य सरकारनं चांगले वकील का दिले नाहीत, विरोधकांनी तसा सवाल करत सरकारला घेरण्याचा प्रयत्नही केला.
पीओपीच्या मूर्तींमुळे प्रदूषण होत नाही असं म्हणणारे काही एन जी ओ आणि काही शास्त्रज्ञांचं म्हणणं त्यांनी मांडलं. मी त्यांना सांगितलं की त्याचं जे काही लेखी आपल्याकडे शास्त्रीय कारणे असतील ती माझ्याकडे द्यावी. त्याचबरोबर ती कारणे आम्ही C P C बीला पाठवू आणि त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेऊ, कारण हा विषय आपल्यासाठी भावनिक देखील आहे, रोजगाराचा देखील आहे.
चोवीस तास ही मिरवणूक जेव्हा जाते तेव्हा करोडो लोक त्या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. हे पीओपीच्या मूर्तीशिवाय शक्य नाही. आणि त्यामुळे काल जाऊन जे आश्वासन दिलं ते त्याच्याऐवजी सीपीसीबी कडे जाऊन का नाही दिलं? वर सुद्धा यांचंच सरकार आहे, खाली सुद्धा यांचंच सरकार आहे. आता आम्हाला असं बोलून उपयोग नाहीये. अध्यक्ष महोदय, माझा सरळ सोपा प्रश्न आहे, माझा माझा सरळ सोपा प्रश्न आहे की आपल्याला पीओपी वर किती दिवस आपल्याला सण समारंभामध्ये आपण व्यत्यय का आणतोय? हा विषय अतिशय महत्वाचा आहे, हा विषय अतिशय महत्वाचा आहे, यावर मला उत्तर पाहिजे.